मित्रांनो, आता मी माझ्या खास माणसाकडून भाकर शिकून घेणार आहे. तव्यावर कशी टाकायची भाकर. आता आपण व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, मग तुम्हाला पण कळेल भाकर कशी बनवायची. चला.
तुमच्या गावात आलेली ना तू आता?
हा, आमच्या गावाकालीन मी माझ्या खास माणसाकडून भाकर शिकून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओ जर संपूर्ण बघितला तर तुम्हाला व्हिडिओ आवडेल.
हां. आता शाळेला सुट्ट्या शाळेला सुट्ट्या लागल्या, उन्हाळ्याच्या सुट्ट्यात आली ना तू?
हा.
आता इकडचे कामं वगैरे कसे करतात, काय शिकणार आहे?
हा, शिकल आता आईकडून सगळं शिकायचं, भाजी शिकायची, पोळी शिकायची, सगळं शिकून घेणार आता.
आणि उन
आता सध्या आपण भाकर शिकणार आहे.
आता भाकर शिकणार, स्वयंपाक कसा करायचा हे पण शिकायचं आहे ना?
हा, चला आता.
हं? चला.
ए आई, झाली का भाकर तुझी?
हा, कर.
थांब दोन मिनिट.
तू तिकडे ताण नको देऊ मला.
आईला रिक्वेस्ट कर ना.
ए आई, मला थोडं अजून दे ना पीठ.
बसायला एवढी थाप चांगली न भाज.
हा, या बघा, आता एवढ्या पिठाची मी भाकर बनवणार आहे. आता अशी करायचं कसं करते, अशी अशी करून घेते पहिले ती.
कसं आहे ग चुल, हा ना?
बघा ना, आमचं जुन्या काळात
जुन्या काळातला स्वयंपाक गॅसवर का नाही बनवत ग?
गॅस पण आम्हाला गॅस पण नाही माझ्या तिथं उभं राहून इथं.
आजीला विचार ना.
आजी, तू गॅस का नाही बनवत?
गॅसवर बरोबर स्वयंपाक होत नाही ना.
हा, आईला उभं उभं राहता येत नाही जास्त.
आणि गॅस गॅस गॅसवरच्या स- भाजी आणि भाकरीपेक्षा चुलीवरची भाजी भाकर छान लागते, है ना?
हा, बाबाला तर पाटेवरच हे लय आवडतं, काय म्हणतात, मसाला
मरा पाठ्या पाट्यावर अं, वाटलेला मसाला आणि चुलीवरची भाकर आणि भाजी.
भाजी बाबाला तर लयच आवडते.
हम्म.
मी पीठ घेतलं.
तुला काय वाटतं असं गॅस चांगला का चूल चांगली बरं?
मला तर चूलच आवडती.
मग तू चुलीवरच.
मी भांडे कुंड्यात सुद्धा चूल पेटवायची छोटी छोटी, जेवढी आईने मला बनवून दिली ना तेव्हाची ती चूल होती.
हां, बारका लहानपणाचा खेळ आहे ना?
हा
चुलीवरच करायची ना?
हा, आता मी छोटी, घ्या बघा आता आईसारखं बनवून घेतले.
आणि तू आजी आजीकडून पहिले शिकून घे ना, आजी कशी करते बघ ना तू.
आईने ते पीठ मळलं होतं.
असं पीठ मळ ना.
आईला विचार ना कसं कसं केलं, काय काय केलं, किती पाणी घेतलं, काय घेतलं.
अंग असं पीठ मळ.
आई म्हणते पीठ मळायचं पहिले, त्याला मऊ करून घ्यायचं.
हां, तिकडं बघ ना, आजी आजीकडं बघ.
हे बघा, बघते ना मी आजीकडे बघूनच करते. आई पहिले पीठ मळून घेते,
आजीचा गोळा किती मोठा आहे बघितला का?
पण मग मी छोटी भाकर करते, आई मोठी करते.
अं?
हे बघा
ही ही पिशवी ही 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 पिशवी कसली आहे?
भा भा याची पिठाची. हे बघा, हे बघा, ही भाकर बघा आईने कशी केली माझ्या.
पिठाची आहे का? हम्म. हम्म. ती थोडी साईडला घे ना ग, मग त्या आजी कशी भाकर करते कळत नाही ना.
बघा, आजीसारखं मी पहिले पीठ मळून घेतलंय.
पीठ टाक, पीठ लाव ना थोडं.
हम्म.
कुठे आहे आता ते पीठ?
याच्यातून घे ना पिशवी.
उरला काय त्या भाकरी येत्या का शिकली तुला?
हा, कायच्या भाकरी येतात.
तिला भाकरी येत असते होय.
बास.
बस धर.
भाकरी येत असतं म्हणजे ती काय अशी अडणीच राहणार आहे का मग?
मग आजी मला शिकवणार आहे की, पहिले आजी शिकवणार, मग मी भाकरी बिकरी
मग
एवढं पीठ टाकलंय.
करायला. तू गप ग.
हे बघा आता
कोणी घे का म्हणून का म्हणून मध्ये मध्ये बडबड करते का या बाई?
माझ्या डब्याचा ताणच वाचला, बरं झालं भाकरी शिकली.
बाई का.
आता आता रोज डबा करतो.
हा मला आता भाजी शिकवा आई नंतर ना.
त्या बाबाला तू करून घाल आता.
हा
तुम्ही दोघं माय लेख ना, तिला लय बडबड करते.
आम्ही गेल्या वेळेस आई इकडं आलती ना लग्नाला,
हा अगं बाय बाय, दोघा माय लेखांचं लयच कौतुक झालंय आता.
तू तो आई इकडं आलती ना लग्नाला, तेव्हा ना आम्ही ना तिथे ना भाकर केलती, मॅगी केलती, पोहे केलते ना, पोहे
हम्म. रात्री यांचा विचार पाहिजे.
हा आपण आप
आणि चहा तर दरवाजाच करून देते कधी कधी बाबा म्हणले तेव्हा.
दुश्मनच आहे माझ्या दोघं जण.
आपलं तुला काय काय येतं का?
मला पहिले भाकर येत नव्हते, आता भाकर शिकणार आईकडनं. आईने आता पीठ मळायचं शिकवलं कसं
हां हम्म.
थाप भाकर आता.
ते बघ, तो का तो तो आईनं कसा पिठाचा गोळा बनवला बघ, है ना?
भाकरू.
हा तसा बनवला का तू बघ बरं. छोटे तू तू भाकर
अब तुझे पीठ मोठं आहे.
हा, गोळा कर ना असं.
बनवणार आहे का चांकी बनवणार आहे?
सांग की.
चांकी बनवणार भाकरीची, छोटीशी चांकी बनवणार आहे ना, नंतर मग मोठी बनवणार ना. तो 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 कसं केलं फिरवलं बघ आई ना.
थाप आता.
हो
हे बघा मम्मी पण फिरवती की.
<coughs> कुठे फिरवलं दाखव.
पाणी आलं काय बाय.
हम्म
हे बघा आता आईने पीठ असं करून घेतलंय, आता मी पण पीठ करून घेतलं.
हम्म टक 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 टक.
हे बघा मग मी अशी अशी करणार.
थाप आता मायावाली.
दोन दोन हात घे ना.
छोटी आहे.
असं थाप ना अंग असं.
हा एक हात.
<laughs>
जाळ जाळ बघ ना किती मस्त चाललाय. हा
हे बघा माझी पण गोल भाकर झाली.
हम्म दाखव छान छान.
एवढी एवढी ताग थाप चांगली.
तू पाण्याचा वापर कर ना ग.
मला पाणी नाही लागत.
आजीची बघ किती गोल झाली मस्त आहे बघ. हम्म तक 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 या.
माझी बघा.
हम्म तुझी पण छान गोल झाली ग. एकाच हातानं बनवले पण किती गोल झाली हा ना. काही काही लोकांचा तुला सांगू ईश्वरी, अगं चांगल्या चांगल्या मोठमोठ्या बाया सुद्धा असं इंडियाचा नकाशा बनवते माहिती आहे का?
हम्म.
आणि तू तरी तू तर अंड्याचा आकार बनवला माहिती आहे का?
मग मी तर बनवलाय ना,
<laughs>
बनवला ना पण मी.
बनवला म्हणा.
हे बघा आई,
हा.
तुझी चूल कुठे आहे आता?
माझी चूल, माझी चूल याच्यावरच आहे. नंतर आईची भाकर भाजली का मग माझी टाकायची.
हम्म हम्म
हे बस झालं तीन भाकरी.
आई विचारती बाद झाल्या का तीन भाकरी.
तीन. आपण किती माणसं आहे?
आपण एक दोन तीन चार माणसं चार
चार माणसं.
मग प आजीने एका माणसाला तीन अशी म्हटली.
आणि ते पाच सहा सात माणसं. आ
मग आपल्या के <laughs>
एका माणसाला तीन, मी काय मरू का एक भाकर खाऊन?
हा तुझ्या तुझ्या तू बनव, आजी आजीच्या बनव, आमच्या सगळ्यांच्या बनवले. <laughs> एक माणसाला तीन म्हटल्यावर आपण किती माणसं आहे का?
आपण चार, मग ते तीन सात नऊ तीन चौक बारा भाकरी बनवायच्या?
चार माणसं आहे. आणि मग बारा भाकरी <laughs> एवढे खातील का लोक?
अ, नको बाबा बारा भाकरी.
किती मिनिटं झाला?
या गुल गुलाबजामुन विचार बरं किती भाकरी खायच्या.
ए गुलाबजामुन किती भाकरी खाणार? ही गुलाबजामुन दोन भाकरी विधान खाणारच.
हा ना, तशी दिसतीस ती हा ना.
<laughs> दिसते पण खात नाही हो तेवढी.
<laughs> नाही का?
नाही,
ती जास्त काय खाते?
जास्त करून काय खाते माहिती का?
हम्म.
माणसाला. <laughs> नाही,
माणसाला खाते का? <laughs> का डोक्याला खाते? हा दे मग.
कशालाच नाही खात ती.
अयो तू काय केलं ग तू आता हे?
भाजी भाकरीला कधी जेवण.
देशी जाळ घाल.
मेरी भाकर
एकच नंबर, एकच नंबर.
देशी जाळ.
हा
तिथून काय
तू काय हवा फुकली का?
नाही भाकर देत होते.
झाल्या का भाकरी?
ए तू तर काय करत नाही.
झाल्या भाकरी या.
झाल्या भाकरी.
येऊ गुलाबजाम उठला बघ,
गुलाबजामुन आता सगळ्यांना खाईल.
गुलाबजाम.
माझी भाकर परत मोडावा लागल मला, खाली चिटकली.
हम्म. तू आता पहिले आता आजी ती आजीची भाकर झाली का मग तुझी भाकर घे काढून.
हम्म.
हा तू मोडली काय भाकर?
हम्म. मी परत बनवते, ती गोल नव्हती झाली ना, आता आईसारखं पीठ मळते परत.
मग हम्म. हम्म. ह्या कशाच्या बाजरीच्या भाकरी आहे का गव्हाची भाकर आहे?
गव्हाची भाकर असती, गव्हाची चपाती असती, माहिती ना तुम्हाला मित्रांनो.
<laughs> Okay okay okay,
आतमध्ये काही कपडे नाही कोणाचे.
असं आहे का? म्हणजे बाजरीच्या पिठाची भाकर हा ना.
भाकर या बघा.
मराठमोळा मराठमोळं गाणं कोणतं आहे का ते?
ए मराठमोळा थोडासा साधा भोळा, स्वागताचा भारी पोरग पाहिजे हा.
<coughs> असं आहे का ते गाणं?
भाकर कर, भाकर कर.
भाकरच करतीये.
हम्म. किती मस्त झाली बघ ना. अहो, कशी कडक कडक झाली बघ ना. हा
थांबा मित्रांनो, तुम्हाला माझी भाकर आता कशी भाजवलं.
काय?
ए आया घे खाली तू चल. नाही ग तुझी नको देऊ खाली लगेच.
हम्म? उद्या
मी बघा कशी आता आईसारखी मग अशी केलं तर ना तसंच करते.
हम्म, हम्म, हम्म. कर बरं. आजीची बघ दोन भाकरी झाल्यात पण आणि त्या पण झाल्यात, दुसरी पण बनवायला घेतली तुझी अजून एक पण नाही. इकडं बघ किती मस्त झाल्या भाकरी बघ. आताशी दोनच बनल्या बघ, सात मिनिटात दोन बनल्या.
सात मिनिटात,
सात मिनिटात दोन म्हटल्यावर एक तासाला किती बनतील बरं?
सात मिनिटाला दोन,
हां
एक तासाला.
हम्म.
ते पीठ पाय नीट पुसून घे चांगलं.
हा पीठ
काय गुणाकार करणार का वजाबाकी करणार?
गुणाकार.
गुणाकार करणार. मग
मला भागाकार करायला
मग साताचा पाढा म्हण मोज ना मग सा साठापर्यंत.
साठापर्यंत.
हां, साठ येऊपर्यंत साताचा पाढा मोजायचा.
सात आहे आपले, सात एक सात, चौदा, सात एक वीस, सात एक अठ्ठावीस, सात दोन सात एकोण बेचाळीस, सात सात एकोणपन्नास, सात छप्पन, सात नऊ त्रेसष्ट. नाही छप
म्हणजे नऊ भाकरी, नऊ सात नऊ त्रेसष्ट है ना, म्हणजे नऊ भाकरी होऊ शकतात है ना.
हा हा एका तास
नाही, सात मिनिटाला तीन आहे. सात नऊ त्रेसष्ट म्हटलं नऊ नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस भाकरी एका तासाला होऊ शकते है ना.
सत्तावीस. हा पण आई लय भारी काम करती.
आईला विचार, आई किती बनवीन बरं या एका एका तासाला भाकरी?
आई किती बनवशील एका तासाला?
पण दहा बारा.
दहा बारा.
अरे, वय झालं आईचं नाही का?
दहा बारा तसं नाही, ती म्हणती पण वर्क करती.
हां,
ती सत्तावीस नाही, अठ्ठावीस नाही तर तीस बनवली.
तरी तीस बनवू शकते आहे ना एक तासाला.
हं, तिला तुम्ही जर दोन दिवस दिले तर ते अख्खं घर भरून काढील.
हां, दोन दिवस एवढं काय आपल्याला काय अण्णा आपलं जरांगे पाटलांच्या माणसांना काय जेव घालायचं आहे का?
गेल्या वेळेस घातलं होतं की.
आपण दिलत आहे ना,
I I माझी भाकर टाकायची, थांब जरा.
आपण स्वयंपाक स्वयंपाक दिलता ना.
हे बघा आता माझी भाकर टाकते मी तव्यावर. ए टाकू का डायरेक्ट?
हम्म, छोटीशी भाकर बनवली बाबा. हे हे असं का करावं लागतं ग ईश्वरी? ही ही भाकर अशी चुलीच्या ब- कडाला का लावली? आजीला विचार बरं.
ती चांगली भाजाव कडक म्हणून.
हा कडक होऊ म्हणून.
कडक भाजावा म्हणून आणि तिला चांगला पापुड यावा म्हणून ना.
हम्म
पापुड कसं येतं दाखव बरं एकदा.
चला त्या भाकरीवर दाखवते, त्या भाकरी दाखवते आजीचं भात.
दाखव दाखव ग आजी. नाही, ह्याच हिचाच दाखव ना, हिचाच दाखव ना.
आवो
टक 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 बनलाय आहे का, कसा पापडा बनला आहे ना.
ते बघा. आयो एवढ्यात तरी बच्चा बाबा भाकरीला पाणी लाव ना. ही
तो आले वैतागी बाई मला.
आम्ही काय करते
भाकरीला पाणी, तू भाकर बनवली आणि आजीला पाणी लावायला लावलं नाही का?
असं उरपाट काम कोणी करता?
हा, मग तुला ते एक मा- स- हाताखाली एक माणूस लागेल मग तुझ्या आल्या तर ईश्वरी. हा, तू आजीला विचारायला पाहिजे का आईला पाणी कसं लावायचं. हा,
मला माहितीये, पण हात भाजून ना माझा, हात भाजून ना.
लावून दाखव बरं आता पाणी. घ्या ना. हात भाजून म्हणजे काय? हात भाजल्यावरच पोटाला भाकर मिळते माहिती आहे का?
आ
काय काय म्हणत्या का आजी त्याला? आधी हाताला
चटके मग पोटाला भाकर.
बघ आहे का काय म्हणत्या ईश्वरी?
आ आधी हाताला चटके मग पोटाला भाकर.
ईश्वरी काय म्हणत्या? हा बघ बरं मग आता
तुम्ही घाला बरं हात तिथं.
मी बाई आहे हात घालायला.
हा हा
हा काय बोलते बाबा. तक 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 कशी झाली बघ, कशी बनली भाकर तुझी बघ.
जाळ घाल.
जाळं वीस विजला केला, धूर केला सगळा. तो आता व्हिडिओ पाहणाऱ्या लोकांच्या सगळ्या डोळ्यात धूर जाईन आता.
लगेच पेटत आमची.
त्या पेटवायला आहे की आ, काडके आणू आयो.
हो, फुकणी किती मोठी आहे बघ.
हा, लाकडं घालते.
हो, फुकून पण दूर नाही झाला बघ, काहीतरी झालंय आता.
थांबा ना जरा.
Okay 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 okay.
माझं खास माणूस पेटूनच राहणार.
काढ दे.
काडी.
अगं बाई अगं, लय नुकसान होईन बाबा आता. ती भाकरच शिजायची नाही आता. शिजन कधी भाकर? तू मा- इकडे काय आली तू?
जरा दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा.
हा, मग आवरा करा जा मग.
आई गं. अयो, कडी किती लागल नाही बाबा.
ए, हीच ही ही ही- हीच का ग ती फुकणी इशू?
कोणती?
लय भांडणं झाले का फुकणी खाली हाणन म्हणत्या.
हा
<laughs> ती हीच आहे ना, हीच आहे ना फुकणी?
फुका आता.
हा हा.
हा, फुक बरं मग तू. आपल्याला भांडणं झाल्यावर मग कामाला हाताला दाखव कशी असते ती.
वा.
लोखंडाची आहे का प्युअर?
हा, हाणून दाखवू काय?
दे.
ए, नको बाबा, बे वाटतं बाबा तुझं आलं पण.
कोण जावाय नाही तिकडे मी फुकू का?
जरा आहे. हा, गुलाबजामुन फुकलं ना दोन मिनिटं.
तुला बेत पावसा काय ग?
हे इशू ये बाय, आजीनं जाळच केला बघ. हा,
आजी नाही, खास माणूस आहे, खास खास माणूस आहे, खास.
खास
आजी नाही, खास माणूस.
ए मम्मी, काय झाली मग.
खास माणूस.
ए, माझी टांकी झाली, माझी टांकी झाली, माझी टांकी झाली.
झाली का बघ लवकर.
तू काय करू राहिली
मी
मावशी?
हो, हो, कशी शिजली है ना?
शिजली नाही, भाजली म्हणा. ती काय भाजी नाही शिजायला.
कपडे धुवायचे का? लय ऊन आहे म्हणून ऊन इकडं. राहू दे आता. भिजत घालू म्हणलं ऊन आहे.
मी पण अजून एक पीठ मिळते.
आता नको म्हणू, धर पीठ आणि
दाखव दाखव, गरम गरम.
हे टावेल आण कसं आण कसं आहे?
एक साईडनं कच्चीच राहिली ग, दुसरी बाजू दाखव. हा, एक एक बाजू शिजली आणि एक बाजू कच्चीच राहिली है ना?
ये मी
हा, तुझी तुला चांगलीच लागणार ना. हा, बाकीच्यांना पण आवडली पाहिजे ना. काय खायला देते का? लय जवळ घेतल्यावर दिसत नसतं ते,
धरा तुम्हाला,
थोडं लांबून दिसत ते.
धरा.
हां, नैवेद्य नै नै- नैवेद्य बनवला तो. एक दुसरी पण बा- किती भाकरी झाल्या बघितल्या का?
तुम्ही जाओ,
कुठं जाऊ आता?
पाणी आणायला जायचंय.
हां, चला मग.
हे बघा,
हिशोबाने ठोकलं पाणी दे बाई थोडं आण.
एवढं जार आणायचं, एवढा
हं? पाणी कशासाठी पाहिजे?
प्यायसाठी. इधरच्या बोरचा असतो.
विहिरीवर चालली ना पाण्याला?
विहिरीवर नाही, टाकीवर.
मग टाकी.
ए, ते बघ गुलाबजामुन काय करायला घेतलं.
फरशी धुवायला घेतलं काय? फरशी धुते ग, आवरावरी करते ती.
गुलाबजामुन
ए पुरी, एवढं पाणी वती तुला.
कुठं कुठं होत तू?
पपटले भरायला.